आपलं कुटुंब सुखी राहावं यासाठी सध्या बहुतांश जण पैशाच्या मागे धावतोय. पण ही धावपळ करताना किती जणांचं प्रामुख्यानं आपल्या मुलांकडं आणि घरातील महिलांकडे लक्ष आहे, हा प्रश्न विचारण्याची वेळ आता आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं मागील वर्षी भारतीय संसदेत बेपत्ता असलेल्या मुली आणि महिला यांची दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळातील आकडेवारी सादर केली आणि सुजाण असं समजल्या जाणाऱ्या नागरिकांच्या पायाखालची जमीनच सरकली. फक्त या तीन वर्षात देशातील जवळजवळ तेरा लाख मुली, युवती आणि महिला बेपत्ता झाल्या असल्याची माहिती या निमित्तानं समोर आली आहे. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय सत्यवेध. भारतात मुलींशी संबंधित गुन्हेगारांची प्रकरणं सातत्यानं समोर येतच असतात. यातील फक्त काही प्रकरणं पोलीस ठाण्यात पोहोचतात तर काहींची नोंद देखील होत नाही. काही जण जवानीच्या नशेत पळून जाऊन लग्न करतात. कधीही मुलीवर बलात्कार होतो तर कधी अपहरण. काही वेळा प्रेमात फसवणूक झाल्यानं थेट परराज्यात वेश्या व्यवसाय करण्यास रवानगी होते, तर कधी धर्मांतरास नकार दिला म्हणून हत्या. कित्येक वेळा बेपत्ता झालेल्या मुलींची नोंद मिसिंग या सदराखालीच होते. स्वतःच्याच कोशात गुरफटत चाललेले पालक तरीही शहाणे होत नाहीत. दुर्दैवानं त्यामध्ये महिलांची देखील भर पडत चालली आहे. त्यामुळेच the missing फाईलची संख्या दिवसेंदिवस आज वाढते. समाजात कोणतीही समाजविघातक घटना घडली की आपलं एक बोट पोलीस प्रशासनाकडे जातं, पण प्रत्येक वेळी उरलेली चार बोटं आपल्याकडेच वळलेली असतात हे आपण विसरतो. परंतु मुली बेपत्ता होण्याच्या प्रकरणात शंभर नव्हे तर एकशे एक टक्के दोष हा पालकांचाच आहे हे मान्यच केलं पाहिजे. पोलिसांची नेमणूक काही तुमच्या मुलीवर लक्ष ठेवण्यासाठी झालेली नाही. मध्यंतरी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी राज्यातील महिला मोठ्या प्रमाणात बेपत्ता होत असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. नोकरी, लग्न, प्रेमाचा आमिष दाखवून मुलींची दिशाभूल करून त्यांचं लैंगिक शोषण केले जात असल्याची माहिती चाकणकर यांनी दिली. या संदर्भातच विविध भाषांतील चित्रपटसृष्टीत अनेक माहितीपूर्ण चित्रपट प्रदर्शित झाले आहेत. समाजात जे घडतं ते दर्शवण्याचं काम चित्रपट माध्यमातून होत असलं तरी टुकार चित्रपट चालतात आणि माहितीपूर्ण विषयावर काढलेल्या चित्रपटांकडे प्रेक्षक पाठ फिरवून काहीच शिकत नाहीत. हा अनुभव यामुळे देखील समोर आलाय. समाजात विभक्त कुटुंब पद्धतीचा बोलबाला झाला आणि मुली, महिला बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढलं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. सध्या ज्या व्यक्ती पालकांच्या भूमिकेत आहेत त्यांच्या बालपणी एकत्र कुटुंब पद्धती होती. महत्त्वाचं म्हणजे त्या काळी कुटुंबात संवादाची वीण घट्ट होती. आजी आजोबांसह आई वडिलांचंही आपल्या नातवांवर आणि मुलांवर बारीक लक्ष असायचं. सध्या पती पत्नी दोघंही पाल्याला काही कमी पडायला नको याकरिता जीवाचं रान करतात.
पण मुलगी अथवा मुलगा कुठे जातो, त्याच्याकडे असलेल्या महागड्या मोबाईलवर ते काय पाहतात, त्यांचे मित्र मैत्रिणी कोण, त्यांना कोणतं व्यसन आहे का, ते रात्री किती वाजता घरी येतात, यावर कित्येक जणांचं लक्षच नसतं. आता तर घरातील महिलांवर देखील लक्ष ठेवण्याची वेळ आली आहे. आपल्या लहानपणी हौस मौज करता आली नाही, परंतु आपल्या पाल्याला काही कमी पडायला नको असा विचार करून कित्येक पाल्य आपल्या मुला मुलींना महागडा मोबाईल घेऊन देतात, भरमसाठ पॉकेट मनी आणि दुचाकी देतात आणि मुलांप्रती आपलं कर्तव्य आपण निभावलं या समाधानात वावरतात. इथंच पालकांचं चुकतं आणि पाल्याचा पाय घसरण्यास ते अप्रत्यक्षरित्या मदत करतात. सध्या तरुणाई वयात येण्याचं प्रमाण बदललंय. पूर्वी जे वय सोळा होतं ते आता अकरावर आलंय. त्यामुळे सोळावं वरीस धोक्याचं असं न म्हणता अकरावं वरीस धोक्याचं असं म्हणणंच योग्य ठरेल. शासकीय आकडेवारीनुसार जर तीन वर्षात तेरा लाख मुली आणि महिला बेपत्ता होतात, हा अतिशय गंभीर विषय आहे. या प्रश्नी सत्ताधारी विरोधक मूग गिळून गप्प बसत असतील तर आपण काय लायकीचे सॉरी पात्रतेचे राजकीय नेते संसदेत पाठवितो याचा विचार देखील सामान्यांनी करण्याची वेळ आली आहे. फालतू विषयावर संसदेचं कामकाज बंद पाडणाऱ्या राजकीय नेत्यांना या प्रश्नाचं गांभीर्य समजू नये ही अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे. शासनाच्या आकडेवारीनुसार बेपत्ता होणाऱ्यांमध्ये दहा लाख एकसष्ट हजार सहाशे अठ्ठेचाळीस युवती आणि महिला अठरा वर्षावरील असून दोन लाख एक्कावन्न हजार चारशे तीस मुली अठरा वर्षांच्या आतील आहेत. मध्य प्रदेशात सर्वाधिक एक लाख साठ हजार एकशे ऐंशी महिला आणि युवती तर अडतीस हजार दोनशे चौतीस मुली बेपत्ता आहेत. त्यानंतर पश्चिम बंगालचा क्रमांक लागतो. त्या राज्यात एक लाख छप्पन्न हजार नऊशे पाच महिला आणि युवती तर छत्तीस हजार सहाशे सहा मुली गायब आहेत. त्या खालोखाल महाराष्ट्रातील एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे महिला आणि युवती आणि तेरा हजार तेहतीस मुली बेपत्ता आहेत. अर्थात या केवळ पोलीस ठाण्यात नोंद झालेल्या केसेस आहेत. घरातील मुली आणि युवती बेपत्ता झाल्यावर पालक खडबडून जागे होतात. मग पोलीस ठाण्यात धाव घेऊन आमची मुलगी शोधून द्या असं पोलिसांना साकडं घालण्यात येतं. कित्येक वेळा युवतीच जोडीदाराबरोबर पळून जात असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. जोडीदारानं दिलेल्या मोबाईलचा वापर युवती करीत असल्यानं तिचं लोकेशन कुठं आहे याचा ठाव ठिकाणा पोलिसांना लागत नाही. आधुनिक तंत्रज्ञानाचा बेमालूमपणे वापर या प्रकरणात होत असल्याचंही समोर आलंय. त्यामुळं बेपत्ता युवती महिला यांना शोधणं ही बाब अवघड असून घरातील सर्वांनीच कुटुंबाशी संवाद वाढविला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरातील मुली, युवती आणि महिला सुरक्षित राहतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.